सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते प्रियंका पाईप मोटर्स अँड मशिनरीज. आमच्याकडे सर्व प्रकारच्या 3 HP ते 12 HP single phase, two phase व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. प्रियंका pipe Motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यातील सावरगाव विद्यालयात बालकलाकारांच्या अदाकारीनं शालेय संमेलन चांगलंच रंगल्याचं पाहायला मिळालं. न्यू इंग्लिश स्कूल माध्यमिक व MG Patil उच्च माध्यमिक विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी शालेय विद्यार्थ्यांनी विविध हिंदी, मराठी चित्रपटांच्या गीतावर ठेका धरत स्नेहसंमेलनाला रंगत आणली. याप्रसंगी संस्थेचे सेक्रेटरी प्रमोददादा पाटील यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात विद्यालयाचे प्राचार्य DV Nagare, पर्यवेक्षिका सविता सौंदाने यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून करण्यात आली. या कार्यक्रमात इयत्ता 5वी ते 12वीच्या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष विंचू, वसंत विंचू यांनी केले. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you.
शिक्षण प्रसारक मंडळ नगरसूल संस्थेचे सचिव, आमचे मार्गदर्शक व आधारस्तंभ माननीय प्रमोददादा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राध्यापक नानासाहेब लहरे पाटील, तालुकाध्यक्ष भाजप आणि संचालक येवला तालुका शिक्षक सोसायटी यासह न्यू इंग्लिश स्कूल, सावरगाव.